तर बघा मंडळी, किती दाट असा फुलोरा आलेला आहे या चिंचेला. तर मोबाईल पकडायला कोण नाही आहे, त्या कारणाने पहिले फुलं तोडून घेतो आणि त्यानंतर व्हिडिओ बनवतो पूर्ण. राम राम मंडळी. तर आता ह्या महिन्यात जास्त प्रमाणात चिंचेला फुलं राहते. तर मस्त आता फुलं अशी तोडून घेतले आहे.
बघू द्या.
हे बघ. आणि आपण ह्या फुलोऱ्याची ताव्यावरली पण चटणी करू शकतो आणि मस्त खलबत्त्यातली करू शकतो.
हा, तुम्ही मला बरेच दिवसात सांगितले की तुम्ही चिंचेची चटणी अशी करत जा म्हणून खलबत्त्यात.
तर तुम्हाला मी सकाळीच व्हिडिओ दाखवत होतो, पण कसा मला डवरे हाकलायचे होते आज वावरातनी, आणि त्याच्यातनी आता आलं पाणी बम.
हा, बैल उभी केली बघा.
हो, आणि डवरे सोडून टाकली इथं. तर मित्रांनो, ह्या भाजीचे फायदे एवढे आहे की तुम्हाला काय सांगू. तुम्हाला जर पोटातनी डमारा फमारा असला ना तर तुमचा डमारा गायब होतो आणि ॲसिडिटी तर 95% लोकांना आहे या भारतातनी. तर तुम्ही खा आणि तुमची ॲसिडिटी नाही गायब होईल तर मला म्हणता तुम्ही.
हा हाय.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हृदयातनी हृदयरोग असला त्याच्यासाठी पण चांगलं उपयुक्त हे भाजी आहे.
आणि कोलेस्ट्रॉल कमी करते म्हणते शरीरामधला.
हा, आणि रक्तवाहिनी पण चांगली राहते. तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे माझ्या ताईंनो आईंनो, तुमच्यासाठी एक नंबर भाजी आहे तो की तुमची त्वचा जे चेहऱ्यावर तुमचे मुरम वगैरे येतं ना, याने तुमचे मुरम गिरम सगळं गायब होणार.
हा, चेहरा ग्लो मारते.
हो, ग्लो मारते. तर चेहऱ्यासाठी पण चांगला आहे आणि खाण्यासाठी ते एकदम अशी चविष्ट भाजी आहे भाऊ. काय सांगा तुम्हाला, जबरदस्त.
कोणाला बी आंबट चिंबट फार आवडते. आणि
तर आता मी आता वावरात आलो आहे, तर मस्त आता याची चटणी करतो आणि हे घरी गेल्यावर मुक्ता नाही का तुम्हाला मस्त ताव्यावरली चटणी दाखवणार. मी आता खलबत्त्यातली करतो थोडीशी खापुरती आणि हे मस्त ताव्यावरली दाखवणार.
तर हे लहानपणी असे आणायचे म्हणते आणि खलबत्त्यात काढून करायचे.
तर काहीच नाही,
लहानपणीची आठवण आली याला
हे बघा 2-3 पाकळ्या टाकणार मी मस्त, कारण की लसणानं चांगलं वाटते खाण्यासाठी.
लसणाच्या.
आणि थोडासा फुलोरा घेणार आणि चटणी मीठ, बाकी काहीच नाही पाहिजे. आणि एवढे जबरदस्त लागते का नाही की काय सांगा तुम्हाला.
तर हे बघा, शेतामध्ये डवरे चालू होते आणि भरपूर पाणी आलेलं आहे. इकडे बैले बांधून ठेवले बघू शकता, आणि डवरे पडलेले आहे पेंटिंग. तर आमच्या नवरोबाचे बऱ्याच दिवसापासून मला चिंचेच्या फुलोऱ्याची रेसिपी त्यांनी सांगितलेली आहे. मी ताव्यावर करायची, पण हे लहानपणी असे करायचे ठेचून. तर याची चालू आहे आता. मी म्हटलं सगळ्यांना दाखवूनच द्या आता तुम्ही कसे बनवून खायचे. तर
तर बघा मित्रांनो, आता पहिले चिंचेचा फुलोरा टाकून घेतो.
थोडसा माझ्यासाठी करा.
तर एवढा घेतो आणि 3 पाकळ्या लसणाच्या टाकून घ्यायच्या आहेत मी, आणि थोडंसं मीठ, आणि मिठानं चिंचेची चव थोडी जबरदस्त येते.
एक लसणाची कडी देता का आम्हाला इथे?
आणि यातनी थोडीशी चटणी टाकायची बघा एवढी. आणि याला आता ठेचून घ्यायचं. हे बघू द्या मला हिनं काय आणलंय ती, हळद नाही पाहिजे. याला मस्त आता ठेचून घ्यायचं. आणि याची चटणी एवढी जबरदस्त होते हो, काय सांगा तुम्हाला आता.
दात खाऊ खाऊ काढून राहिले. लहानपणी असेच कांडाचे काय?
हो, लहानपणी मस्त फुलोरा तोडून आणायचो, तेव्हा गोट्याने ठेचून खायचो.
गोट्या
हो,
जोर लगा के. मला दे जा काय थोडसा.
आपण दोघच जण खाऊ ना.
मस्त दिसू राहिला. हे संध्याकाळी चटणी करतो याची मस्त मी.
तव्यावरली चटणी पण जबरदस्त होते. आणि अशी तुम्ही जेवण करताना थोडीशी अशी तोंडाला लावली ना की काय सांगा तुम्हाला, जबरदस्त. बस झाली तयार मित्रांनो, बघून घ्या.
हा चला होत आता.
तर चला मित्रांनो, मस्त आता जेवणाला सुरुवात करतो. घेऊ मुक्ते डब्बा आण भरतो. बघा मित्रांनो, असा झालाय मस्त ठेचून.
जबरदस्त.
हो, आणि खाऊन दाखवतो तुम्हाला. तोंडाला पाणी सुटू राहिलं डायरेक्ट. <laughs> एकच नंबर, मस्त खारट आंबट तिखट, एकच नंबर.
चला मग आता जेवण करू. यायचं मस्त जेवण चालू आहे. आता मी पण जेवणाला बसते.
तर या मंडळी जेवण करण्यासाठी मस्त डाळ भाजी आहे आणि चटणी मस्त फुलोऱ्याची. या मग जेवण करण्यासाठी. ऐकत झाली.
चला एक नंबर. आता मी पण जेवण करते. तर आता मी मस्त याची कांदा टाकून चटणी बनवत आहे. तर हे मस्त चिंचेचा फुलोरा निसून घेतला व्यवस्थित, यातलं सगळं काढून घेतलं, बघू शकता तुम्ही. तर इकडे एक कांदा कापून घेतला, 2 हिरवी मिरची, थोडासा सांबार आणि 2-3 लसणाच्या कळ्या ठेचून घेतल्या जाडसर बारीक. आणि हे 2 आपलं तेल घेतलेलं आहे. तर आता मी तेल कढईमध्ये टाकून घेते. जर तुमची पाचनक्रिया तुम्हाला सुधारायची असेल तर हा चिंचेचा फुलोरा तुम्ही नक्की खा, त्याने आपल्या पोटाचा विकार सगळा बरा होऊन जातो. तर आता मस्तपैकी आपलं तेल तापलेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता जिरं टाकून घेते.
तर अर्धा चमचा जिरं, जिरं तडतडली, अर्धा चमचा मोहरी, मोहरी पण तडतडली आहे चांगली. पहिले हिरवी मिरची टाकून घेते मी. हे जाडसर बारीक ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या. आता शेवटून टाकायचा कांदा. तर कांदा चांगला व्यवस्थित लालसर होऊ द्यायचा. व्यवस्थित झाला नाही तर व्यवस्थित भाजी लागणार नाही. कांदा चांगला होऊ द्यायचा. जर कांदा तुम्हाला लवकर व्हायचा असेल तर त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्या अगोदर, कांदा हा लवकर होऊन जातो. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की माझ्या नवरोबांनी चांगली चटणी बनवली की मी चांगली चटणी बनवली. तर आम्ही दोघांच्या पण टाकलेले आहे आणि दोघांच्या पण पूर्ण बघा. तर कांदा व्यवस्थित बघू शकता लालसर झालेला आहे. तर याच्यामध्ये मी आता 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी धने पावडर, थोडंसं मीठ मी पहिले टाकलेलं आहे. तर सगळे मसाले आपले व्यवस्थित झाले. तर आता मी चिंचेचा फुलं याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, फुलं एवढे मस्त दिसत आहे आणि चवीला पण एवढे मस्त लागतात. आणि सगळ्यालाच आपल्याला आंबट खायला आवडतेच नक्कीच, आणि मला तर खूप आवडते. तर याच्यामध्ये आता मी थोडासा गूळ टाकून घेते. तुम्हाला टाकायचं नसेल तर टाकू नका, तर मला आंबट गोड खायला आवडते म्हणून आता मी थोडंसं याच्यात गूळ टाकून घेते. जबरदस्त लागते गुळाने पण. अगदी 5 मिनिटाच्या अंदर आपली भाजी शिजून तयार होणार आणि मस्त मग मी जेवण करणार.
किती मस्त दिसत आहे. आता तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या, तुमच्या पण नक्की सुटलेलं असेल मित्रांनो. तर आणा, आता अवेलेबल आहेच प्रत्येक झाडाला. हा फुलोरा फुटलेला आहे, तर आणा, बनवा आणि खा आणि आपली शरीर स्वस्थ ठेवा. ते बघा माझा मुलगा, हाय बोल, हाय बोल, हाय. आपली चिंचेच्या फुलाची चटणी बनवून तयार झाली. याच्यात थोडासा सांबार टाकते वरतून आणि आपली आता मी याला प्लेटमध्ये काढून घेते. तर आपली चटणी हे बघा मस्त बनून तयार झाली आणि दिसायला पण मस्त दिसत आहे, चटपटी. तर हे बघा चिंचेच्या फुलाची चटणी बनून तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन चुलीवरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.